माजी आमदार सन्मान्य राजन तेली साहेब यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता जसं मनोगत आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलं, त्यांच्या अनुभवाचा इतके वर्ष प्रशासनामध्ये असेल, राजकारणात असेल, आम्ही अनेक वर्ष त्यांना बघितलेलं आहे, त्यांच्यासोबत कामही केलेलं आहे. आज ते कुटुंबामध्ये परत आलेले आहेत, त्या बाबतीत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. इतक्या वर्षामध्ये आम्ही एकीकडे काम करत जरी असलो, ते वेगळीकडे काम करत जरी असले, त्या त्या पक्षामध्ये काम करत असताना आमचे किती जरी संबंध ताणले, पण आम्ही त्याच पक्षाच्या निष्ठेपोटी आम्ही कामं केली, एक दुसऱ्याच्या विरोधात आम्ही लढलो देखील, पण त्या त्या पक्षामध्ये प्रामाणिक राहिलो. पण अनेक वर्षांपासूनचे संबंध, जसं तर मी माझ्या मनोगतातही बोललेलो, माझ्या लहानपणापासून मी तेली साहेबांबरोबर काम करतोय. मी कोणी नसताना राजकारणामध्ये माझी एंट्री झाली नव्हती आणि राणे साहेबांनी तेली साहेबांना सांगितलं की निलेशला जिल्ह्यामध्ये सक्रिय करण्यासाठी तुम्ही त्याला सोबत ठेवा आणि तिथून माझी सुरुवात झाली. एवढा मोठा अनुभव असलेला व्यक्ती आणि प्रशासनामध्ये त्यांची पकड मी बघितलेली आहे. त्यांनी आमदार म्हणून जे काम केलं विधान परिषदेमध्ये ते मी जवळून बघितलेलं आहे. कोकणाबद्दल, सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल प्रत्येक प्रश्न आणि प्रत्येक प्रश्नाचं फक्त माहिती असून उपयोग नसतो, तर त्याच्यावरती उपाय काय हा त्यांच्याकडे उपाय पण तयार असतो. हा सगळा त्यांच्याकडे जो अनुभवाचा साठा आहे, नॉलेज आहे, याचा निश्चित फायदा शिवसेनेला होणार आणि अनेक पक्षप्रवेश ह्यानंतर देखील शिवसेनेमध्ये आपल्याला होताना दिसतील. आजही जर तुम्ही बातम्या बघितल्या आणि मागच्या 10 महिन्याचं चित्र बघितलं तर सर्वात जास्त पक्षप्रवेश कुठल्या पक्षात होत असतील महाराष्ट्रभर, फक्त मी जिल्ह्यातलं सांगत नाही, महाराष्ट्रभर जर कुठल्या पक्षामध्ये सर्वात जास्त पक्षप्रवेश होत असतील तर ते आमच्या शिवसेनेत होत आहे. लोकांना शिंदे साहेबांवर विश्वास आहे. त्यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी जी कामं केली, तळागाळाची लोकमान्य जी कामं, जी लोकांनी त्याचा फायदा घेतला, लोकांना मान्य झाली, लोकांना आवडली आणि त्याचा फायदा आम्हाला ह्या सगळ्या पक्ष संघटनेत होतो. आम्ही सन्मान्य शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो की जिल्ह्यासाठी, विकासासाठी आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, सरळ हाताने शिंदे साहेबांनी नेहमी आपल्या जिल्ह्याला मदत केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये 2 आमदार आहेत, सन्मान्य केसरकर साहेबांची आणि तेली साहेबांची काल भेट झाली. विकासाच्या दृष्टिकोनातून फक्त मतदारसंघाचाच नाही तर जिल्ह्याचा विचार दोन्ही नेत्यांनी ह्या बसून कालच्या चर्चेमध्ये केलेला आहे. मी तर स्वतः केसरकर साहेबांच्या सोबतच होतो दसरा मेळाव्याला, म्हणून एका चांगल्या वातावरणामध्ये तेली साहेबांचा प्रवेश होतोय. आणि क्लायमॅक्स असा आहे की पुढच्या काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका होणार आहेत आणि एवढं चांगलं वातावरण पक्षामध्ये आता झालेलं आहे, त्याचा निश्चित फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्हाला होईल. तुम्ही प्रश्न विचारल्याच्या अगोदरच तुम्हाला सांगतो की जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदा, नगरपंचायती या सगळ्या निवडणुका तिथे युती होणार की नाही, ती कशी होणार हे ठरवण्याचे अधिकार आमच्याकडे नाही, जिल्हा पातळीवर नाही. हे सगळे आमचे वरिष्ठ जे आमचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत आणि बाकीच्या पक्षातले ते जे नेते आहेत ते बसून, राणे साहेब आहेत, खासदार राणे साहेब, ते हे सगळे निर्णय घेणार आहेत. म्हणून युतीबद्दलच्या प्रश्नांवर मी आताच माझं जे काय सांगायचं ते सांगून टाकलंय, कारण का तुम्ही 100% तो प्रश्न विचारणार हे माझ्या मनामध्ये खात्री आहे. तर हे असं जरी असलं तरी मी मनापासून परत एकदा तेली साहेबांचं मी स्वागत करतो आणि आता त्यांचं आपण निवेदन ऐका. लक्षात घ्या, तुम्ही काही तयार करता, हा ए आणि बी आणि झुंजवत ठेवता, तेच आहे तुमचं ते प्रॉब्लेम असा नाही, पण तुमचं ते आहे काम आहे ते. पण असं केसरकर साहेबांनी इतके वर्ष मी त्यांना जे काय जवळून बघतो, त्यांनी कधी पातळी सोडून कोणावर टीका केलेली नाही. तेली साहेबांनी कुठे कुठली घसरून टीका केलेली नाही. राजकीय आता वेगवेगळ्या पक्षांमध्ये असल्यानंतर आयडिओलॉजिकल डिफरन्स असतो, स्टेटमेंट एक दुसऱ्याच्या विरोधात आपण राजकीय लेवलवर करत असतो, पण कधी त्यांच्या मनामध्ये एक दुसऱ्याबद्दल वैमनस्य मी नाही ऐकलं आणि म्हणून असं काय विरोधकच होते ते असं मानण्याचं काही कारण नाही. काल पण जेव्हा दोघं भेटले, अतिशय चांगल्या वातावरणामध्ये एक तासभर चर्चा झाली त्यांची. मी तर नव्हतो त्या चर्चेमध्ये, तासभर चर्चा झाली. जेव्हा मी केसरकर साहेबांशी बोललो, ते एवढे समाधानी आहेत ह्या विषयाबद्दल की खरोखरच चांगली लोकं आपल्या पक्षामध्ये आल्यावर पक्षाचा फायदा होतो. हे त्यांना सांगायचं कारण नाही, ते आमचे मार्गदर्शक आहेत, एवढे वर्षाचा त्यांना राजकारणाचा अनुभव आहे, म्हणून असं काय नाही, विरोधक वगैरे कसं काही नाही. ह्या दोघांचे संबंध मी इतके वर्ष जे काय बघितले तुटू दिले नाहीत आणि इथून पुढे अजून घट्ट झालेले दिसतील तुम्हाला.
तेली साहेब की.
म्हणजे मतदारसंघाचा आराखडा कधी 150 कोटीच्या वर गेला नसेल तर लोकांनी काय करावं, सहनच करावं. ग्रामीण भागातले रस्ते झालेले नाहीत, साधे साधे वाडीजोड झालेली नाही, पाण्याची समस्या अनेक गावांमध्ये, किनारपट्टीच्या गावांमध्ये मच्छीमारांची समस्या, असे कितीतरी तुम्हाला मी विषय सांगू शकतो. आता लोकांनी तिथेच राहून काय करायचं? 10 वर्ष संधी दिली, 10 वर्षात जर त्यांना उत्तरच भेटलं नाही, दोन्ही मतदारसंघामध्ये आजूबाजूच्या विकास होतोय, धबधबे होत आहेत, पडतायत, इकडे थेंब पण पडत नाही, पण लोक निर्णय घेतात की आता काम कुठे होईल तर इकडे होईल, म्हणून लोक प्रवेश करतात. ते काय लक्षात घ्या, शिंदे साहेबांचं काम, शिंदे साहेबांनी जे 2.5 वर्षामध्ये काम केलं लोकांना आवडलं, सामान्य लोक आता बोलायला लागले हो, त्याचा फायदा आम्हाला पक्षाला होतो. म्हणून लोकांना काय वाटतं ते महत्वाचं, आणि लोकांना वाटतंय की इथे आपल्याला आधार मिळेल, आपली कामं होतील, आणि म्हणून लोक मोठ्या प्रमाणात येतात.